पॅडी दादा सूरजला म्हणतात की आपण कधीतरी बाहेर गेलो ना, मी तुला हिमाचल प्रदेशला घेऊन जाईल, तिकडे बर्फाचे डोंगर असतात तिकडे पाहायला. तर ते काय कशावरून बोलत आहेत ते आपण बघूयात. तर सूरज म्हणतो की तुम्ही दादा कुठे कुठे फिरायला गेला? मग ते म्हणतात की महाराष्ट्रात तर मी खूप ठिकाणी फिरायला गेलो. त्यानंतर सूरज म्हणतो की तुम्ही उंच उंच डोंगर असतात बघा, ढग टेकतात त्या डोंगरांना, ते कधी बघितले का? मग त्यावेळेस ते म्हणतात की हो, मी बघितले, गेलो होतो मी शिमलाला, मनालीला गेलो होतो हिमाचल प्रदेशमध्ये, तिथे बर्फांचे डोंगर आहेत तिथे गेलो होतो आम्ही. इथे याच्या अगोदरच थोडे दिवस दिवसापूर्वी जाऊन आलो आहे. तिकडे खूप बर्फ असतो. तिकडे आम्ही गेलो होतो त्यावेळेस तिथे बर्फ नव्हता, पण खूप लांब दिसत होता, त्या डोंगरावरती बर्फ होता हिमाचल प्रदेश म मध्ये, असं ते सांगत असतो. आणि खूप मोठे मोठे बर्फांचे डोंगर होते तिथे. मग सूरज म्हणतो की हो, तुम्ही गेला होता तिथे, जवळून बघितलं तुम्ही? मग ते म्हणतात की हो, आणि त्या बर्फांच्या डोंगरामधून खूप मोठा बोगदा होता, जवळजवळ तो दहा मिनटाचा प्रवास होता, खूप वेळ त्या बर्फामध्ये थांबावं लागतं, एवढा तो प्रवास होता असं ते म्हणत असतात. मग सूरज म्हणतो की हो, तुम्ही गेला होता तिकडे? ते म्हणतात की हो. त्यानंतर तो म्हणतो की किती दिवस होता तुम्ही तिकडे? ते म्हणतात दहा एक दिवस होतो, दहा दिवसानंतर आला. मग सूरज त्यानंतर विचारतो त्यांना की मग तिकडे काय खायला होतं? मग दादा म्हणतात की अरे होतं म्हणजे अगोदर बर्फ फिरून यायचा आणि त्यानंतर मग हॉटेलमध्ये येऊन जेवायचं, बर्फात नाही थांबावं लागत, असं ते समजावून सांगत असतात त्याला. ते म्हणतात, मग सूरज म्हणतो की हो का, आणि तुम्ही बर्फ वगैरे मग हातात घेतला होता का? ते म्हणतात नाही, आमच्या हाताला नाही आला तो, तो खूप दूर होता. सूरज म्हणतो की म्हणजे आपल्याला दिसतंय ते जवळ पण खूप लांब असतं का? ते म्हणतात हो. आणि मग त्यानंतर सूरज म्हणतो की तुम्ही तिकडे ते दाखवतात बघा पिक्चरमध्ये हे शेकोटे शेकोटे वगैरे केल्यासारखं. मग ते म्हणतात की ते काय नव्हतं आम्ही केलं तिकडे, पण एक मोठा फुगा असतो आणि त्या त्याच्यातून ना डोंगरावरून खाली उडी मारतात आणि मग ते सगळं आपल्याला दाखवतात. ते त्यांचा एक एक्सपर्ट तिथे बसलेला असतो ना, आपण बसायचं असतं आणि मग पाच सात मिनटं ते सगळं आपल्याला फिरवून दाखवतात. मग खाली सगळं छोटे छोटे डोंगर वगैरे ते दिसतात आपल्याला. मग सूरज म्हणतो की विमानातनं गेल्यागत ना. मग पॅडीदादा म्हणतात की हो, आणि त्याला सगळं ते प्रोसेस समजावून सांगत असतात, ते कसं कसं काय काय असतं ते. आणि मग सूरजलाही खूपच कौतुक वाटत असतं. मग ते म्हणतात की आता आपण परत कधी जर बाहेर गेलो, प्लॅन झाला ना, तर मी नक्कीच तुला घेऊन जाईन, असं ते म्हणत असतात.